शांत राहण्याची शक्ती, शांत राहण्याचे जबरदस्त फायदे. मूर्ख माणसाची ओळख त्याच्या सतत बोलण्यावरून होते आणि शहाण्या माणसाची ओळख त्याच्या शांततेवरून. आचार्य चाणक्य म्हणाले होते की जो माणूस समजतो की कधी, कुठे, किती आणि काय बोलावे तो माणूस यशस्वी होतो. जसं एकदा सोडलेला बाण परत येत नाही, तसं तोंडातून निघालेले शब्दही परत येत नाही. तुमचे शब्दच तुमची ताकद बनू शकतात आणि तुमची कमजोरी देखील. कधी कधी योग्य वेळेस फक्त शांत राहणं तुम्हाला मोठ्या अडचणींपासून वाचू शकतं आणि उलट एखादा चुकीचा शब्द तुमच्यावर संकट आणू शकतो. आज आपण शांत राहण्याचे फायदे पाहणार आहोत, जे तुम्हाला शिकवतील की कधी, कुठे, किती आणि काय बोलावे. तुम्ही फक्त तितकंच बोलाल जितकं आवश्यक आहे. एक, शांतता तुमच्या प्रतिस्पर्ध्याला गोंधळात टाकते. एखाद्या खोलीत सगळे लोक शांत होत नाहीत तोपर्यंत काहीही बोलू नका. फक्त थांबा आणि पहा, लोक तुमच्याकडे बघायला लागतात. हा का बोलत नाही? त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, उत्सुकता वाढते आणि ते तुम्हाला गांभीर्यतेने ऐकायला लागतात. तुम्ही जेव्हा शांततेतून बोलायला सुरुवात करता तेव्हा तुमचं बोलणं दहा पट जास्त प्रभावी असतं. संजू नावाच्या महान योद्ध्याने केवळ शांततेचा वापर करून हजारो शत्रूंना हरवलं. त्याचं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा दुसरा माणूस अस्वस्थ होतो आणि तुमच्या पुढील पावलाविषयी विचार करू लागतो आणि तुम्ही आधीच जिंकता. दोन, बुद्धांची तीन प्रश्नांची गेट टेस्ट. बुद्ध म्हणाले होते, एखादा शब्द बोलण्याआधी त्याला तीन प्रश्नांची गेट्समधून पास होऊ द्या. यामध्ये खरंच किंमत आहे का? हे बोलणं आता गरजेचं आहे का? हे शब्द काही फरक निर्माण करणार आहेत का? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इतरांना बोलून विचारून मिळणार नाहीत. ती शांत राहिल्यावर तुमच्या आतून येतील. शांतता आणि फोकस एकत्रच येतात, कारण एकाच वेळी तुम्ही बोलू शकत नाही आणि विचार करू शकत नाही. जो सतत बोलतो त्याचं बोलणं लोकांना कंटाळवाणं वाटतं, पण जो कमी बोलतो तो सुसंगत विचार करून योग्य वेळेला योग्य शब्द वापरतो. तीन, शांत राहणं लोकांचे लक्ष वेधून घेतं. कोणत्याही मीटिंगमध्ये, क्लासरूममध्ये किंवा गटगोष्टीत जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा अनेकदा लोक ऐकत नाहीत, पण जेव्हा तुम्ही अचानक शांत होता तेव्हा सगळ्यांचे लक्ष तुमच्याकडे जातं. हा का शांत झाला? तुमच्या शांततेचं तुमचं महत्त्व आणि वजन लपलेलं असतं. शांत राहणं ही एक अदृश्य शक्ती आहे जी लोकांना विचार करायला लावते आणि त्यांना तुमच्याकडे खेचते. चार, शांतता विश्वास निर्माण करते. एखाद्याशी नातं तयार करण्यासाठी, त्याच्यावर विश्वास बसवण्यासाठी फक्त तुमचं बोलणं पुरेसं नसतं. लोक तुमच्यावर तेव्हाच विश्वास ठेवतात जेव्हा तुम्ही त्यांना मनापासून ऐकता. जास्त लोक त्यांच्या स्वतःच्या गोष्टी सांगण्यात गर्क असतात.
त्यांना कोणाचं ऐकायचं नसतं. पण जेव्हा तुम्ही कोणाला खरंच ऐकता, त्यांना जाणवतं की ही व्यक्ती मला महत्त्व देते आणि अशा वेळी विश्वासाचं बीज पेरलं जातं, जे संबंध वाढवतो. पाच, शांतता म्हणजे खरी ताकद. आपण अनेकदा शांततेपासून पळतो, कारण आपल्याला वाटतं की शांतता म्हणजे एकटेपणा. आपल्याला कायम वाटतं की लोकांनी आपल्याला पाहावं, ऐकावं आणि आपल्यावर प्रेम करावं. पण ही गरज म्हणजेच आपली कमकुवत बाजू असते. आपण सतत बोलून आपली चांगलं रूप दाखवायला प्रयत्न करतो, पण आतून आपल्याला माहिती असतं की आपण परिपूर्ण नाही. शांतता एक आरशासारखी असते. जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपण स्वतःला पाहतो, आपलं खरं रूप, आपली खरी गरज, आपली खरी ताकद आणि समजतो की आपल्याला लोकांच्या मान्यतेची गरज नाही, आपण असेच पुरेसे आहोत. सहा, शांतता नेगोसिएशनमध्ये मदत करते. एखाद्या महत्त्वाच्या संभाषणात, जसं की जॉब इंटरव्ह्यू, जर समोरची व्यक्ती एखादी ऑफर देते आणि तुम्हाला त्याहून जास्त हवं असतं, तर ताबडतोब उत्तर देऊ नका. थोडं थांबा, शांत राहा. समोरची व्यक्ती अस्वस्थ होईल. शांततेचा तो ताण सहन न करता ते काहीतरी अधिक माहिती देतील जी तुमच्या फायद्याची असेल. शांतता ही एक सामर्थ्याची ढाल आहे, जी तुमचं खरं रूप लपवते आणि समोरच्याला विचार करायला लावते, ही व्यक्ती काय विचार करत असेल. शांतता ही कमजोरी नव्हे, तर ती तुमची खरी ताकद आहे. शांतता ही तुमच्या आत्मविश्वासाचं प्रमाण आहे. शांतता ही यशस्वी आणि शहाण्या व्यक्तींची निशाणी आहे. आजपासून फक्त बोलण्यासाठी बोलू नका. योग्य वेळी, योग्य शब्दांमध्ये, योग्य कारणासाठी बोलण्याची कला आत्मसात करा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.